किरणजी, शेवटपर्यंत उमेदवारीची यादीच्या बाबतीमध्ये अनेक अ, अ, गोष्टी सुरू होत्या. आज आपण फॉर्म भरलाय, काय भावना आहेत?
खरोखर मी भारतीय जनता पार्टी, आमच्या पार्टीचे सर्व पदाधिकारी, आमच्या पार्टीचे महाराष्ट्र सचिव महेश दादा, जिल्हाध्यक्ष विजय यादव दादा आणि आमच्या आणि आमचे मार्गदर्शक संसदरत्न खासदार धनंजयजी महाडिक साहेब आणि आमच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे महामहिम आमच्या kolhapur जिल्ह्यातले चंद्रकांत पाटील, आज या सर्वच आमच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि मला अधिकृत उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. जो विश्वास माझ्यावर दाखवला या विश्वासाला खऱ्या अर्थानं सार्थ होईन, पात्र पडेन असं मी कायम प्रयत्न करेन.
काय विजन घेऊन तुम्ही निघालेला आहात? काल म्हटले होते की कोल्हापूरकरांच्या मनामध्ये ज्या पद्धतीचे विजन आहे तेच घेऊन आमचे सगळे लोक हे महापालिकेत जातील. किरण शिराळेंकडे काय नेमकं विजन घेऊन निघाले?
विशाल शिराळे, आज हा आज खऱ्या अर्थानं आम्ही सर्व युतीचे जे उमेदवार आहे, एक या kolhapur शहरामध्ये युतीचा महापौर करायचा या भावनेनं, या तडतडीनं आम्ही या निवडणुकीमध्ये सामोरं जात आहे.
विशाल विशाल.
रेग्युलर जे आपले कोल्हापूरचे प्रश्न आहेत, ज- रस्ता गटर श- पाण्या जाण्याचे, हे प्रश्न सोडून थोडे वेगळ्या लेवलचे प्रश्न आहे, म्हणजे रहदारीसाठी काय ठोस उपाययोजना करता येतील काय, पाण्याचं जे नियोजन आहे पाण्यासाठी काय बाबा फिक्स असं काय नियोजन करता येतील काय, एखाद्या ठिकाणचा जर का पंप जर का आपल्याला खराब झाला तर आमच्या या kolhapur शहरामध्ये आमचा जो प्रभाग आहे हा दातेवाडीचा प्रभाग आहे साहेब, या आमच्या प्रभागामध्ये माणसं एक दोन दिवसाचं पाणी साठा करू शकत नाहीत, याच्यासाठी काय आपल्याला दुसरा पर्याय ठेवता येतील काय. त्या ट्रॅफिकचे प्रश्न आहेत, या ट्रॅफिकसाठी अखंड kolhapur शहरामध्ये फ्लायओव्हर सारखे प्रश्न आहेत, हे सुद्धा आपण यासाठी सुद्धा ठोस प्रयत्न करणार आहे. एवढं सांगतो की कोल्हापूरला येत्या पाच वर्षामध्ये नवीन काहीतरी बघायला मिळणार आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.